आईला पागल ठरवण्यासाठी तिच्याच मुलांनी डॉक्टर, वकील आणि कोर्ट सगळं तयार ठेवलं होतं. पण त्यांना माहीत नव्हतं की बाबांनी मृत्यूपूर्वी एक छोटासा कोड ठेवून दिला होता. आणि तो उघडला तेव्हा सगळ्यांचं आयुष्य उलटं पालटून गेलं. माझं नाव शैलजा देशमुख, वय अठ्ठावन्न वर्षे. पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरात मी राहत होते. राहत होते असं म्हणणंच योग्य ठरेल, कारण ते घर आज माझं आहे की नाही हे ठरवण्यासाठी माझीच मुलं कोर्टाच्या पायऱ्या चढली होती. ज्या घरात मी आयुष्यभर संसार उभा केला, त्याच घरासाठी मला स्वतःच न्याय मागावा लागला, ही कल्पनाच वेदनादायक होती. माझे पती अनिरुद्ध देशमुख I T क्षेत्रात मोठ्या पदावर होते. ते फार बोलके नव्हते, पण जे काही बोलायचे ते नेमकं आणि खोल अर्थाचं असायचं. दूरदृष्टी हा त्यांच्या स्वभावाचा भाग होता. आजूबाजूला काय चाललं आहे यावर ते शांतपणे नजर ठेवायचे आणि पुढचा विचार आधीच करून ठेवायचे. तीन वर्षांपूर्वी अचानक आलेल्या हार्ट अटॅकमध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि माझं संपूर्ण जग एका क्षणात रिकामं झालं. त्यांच्या जाण्यानंतर लोकांनी एकच वाक्य उच्चारलं, आता सगळं मुलांकडे. त्यावेळी मलाही तसंच वाटलं होतं. मुलं म्हणजे आधार, मुलं म्हणजे सुरक्षितता. पण काही गैरसमज आयुष्यात फार महागात पडतात, हे मला तेव्हा कुठे कळत होतं. आम्हाला दोन मुलं होती. मोठा मुलगा राहुल आणि धाकटी मुलगी नेहा. अनिरुद्ध गेल्यानंतर सुरुवातीचे काही महिने ते दोघंही खूप काळजी घेत असल्यासारखे वागत होते. रोज औषधं वेळेवर मिळतात ना, डॉक्टरांची अपॉइंटमेंट, मला बाहेर फिरायला नेणं, सगळं अगदी नीटनेटके. तेव्हा मला वाटलं, चला, निदान मुलांचा आधार तरी आहे. पण काळ जसजसा पुढे सरकू लागला, तसतसं त्यांच्या बोलण्यात एक वेगळाच सूर जाणवू लागला. तो प्रेमाचा नव्हता. तो तपासाचा होता. आई, तुला खरंच आठवतं का आज कोणता दिवस आहे? आई, तू अलीकडे फारच विसरभोळ्या होत चालली आहेस. आई, डॉक्टर म्हणतात तुला जरा जास्त रेस्ट घ्यायला हवा. हे प्रश्न काळजीपोटी नव्हते, तर पुरावा जमवण्यासाठी होते, हे मला हळूहळू कळू लागलं. तरीही मी गप्प राहायचे. कारण काही सत्ये बोलून सिद्ध करावी लागत नाही, ती वेळ येईपर्यंत शांतपणे सहन करावी लागतात. मला माहीत होतं, हे प्रेम नाही, निरीक्षण आहे. आणि ज्या दिवशी हे निरीक्षण आरोपात बदलेल, त्या दिवशी खरी परीक्षा सुरू होणार होती. एक दिवस राहुल थेट माझ्यासमोर उभा राहिला आणि शांत आवाजात म्हणाला, आई, आम्ही कोर्टात अर्ज करणार आहोत.
त्याच्या आवाजात अपराधभाव नव्हता, फक्त घाई होती. मी तितक्याच शांतपणे विचारलं, कशासाठी? तो क्षणभरही थांबला नाही. म्हणाला, तुला लीगली इनकॉम्पिटेंट डिक्लेअर करण्यासाठी. त्या शब्दांनी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या मुलाला मी लहानाचं मोठं केलं, ज्याच्या प्रत्येक निर्णयासाठी मी स्वतःला बाजूला ठेवलं, तोच आज मला कायद्याने अक्षम ठरवणार होता. नेहा लगेच मध्येच म्हणाली, आई, हे तुझ्याच भल्यासाठी आहे. तुला मोठ्या गोष्टी कळत नाहीयेत आता. त्या क्षणी मला रागही आला नाही, रडूही आलं नाही. मनात एक प्रश्न घुमत राहिला. अनिरुद्धला हे सगळं माहीत असतं तर तो काय केलं असतं? अनिरुद्ध फार बोलायचा नाही, पण तो नेहमी दोन पावलं पुढचा विचार करायचा. मृत्यूपूर्वी त्याने सगळी संपत्ती, घर, shares, F D, mutual funds एका डिजिटलमध्ये सुरक्षित केली होती. पण त्या ट्रस्टला एक अट होती. एक पण निर्णायक. जर माझ्या मृत्यूनंतर माझ्या पत्नीवर मानसिक असमर्थतेचा आरोप झाला, तर हा ट्रस्ट आपोआप ॲक्टिवेट होईल आणि एक ऑडिओ फाईल उघडेल. माझ्या मुलांना याची कल्पनाही नव्हती, कारण अनिरुद्ध कमी बोलायचा, पण भविष्यासाठी सगळं बोलून ठेवायचा. नेहा लगेच मध्येच म्हणाली, आई, हे तुझ्याच भल्यासाठी आहे. तुला मोठ्या गोष्टी कळत नाहीयेत आता. त्या क्षणी मला रागही आला नाही, रडूही आलं नाही. मनात एक प्रश्न घुमत राहिला. अनिरुद्धला हे सगळं माहीत असतं तर तो काय केलं असतं? अनिरुद्ध फार बोलायचा नाही, पण तो नेहमी दोन पावलं पुढचा विचार करायचा. मृत्यूपूर्वी त्याने सगळी संपत्ती, घर, shares, F D, mutual funds एका डिजिटलमध्ये सुरक्षित केली होती. पण त्या ट्रस्टला एक अट होती. एक पण निर्णायक. जर माझ्या मृत्यूनंतर माझ्या पत्नीवर मानसिक असमर्थतेचा आरोप झाला, तर हा ट्रस्ट आपोआप ॲक्टिवेट होईल आणि एक ऑडिओ फाईल उघडेल. माझ्या मुलांना याची कल्पनाही नव्हती, कारण अनिरुद्ध कमी बोलायचा, पण भविष्यासाठी सगळं बोलून ठेवायचा.
न्यायाधीशांनी थोडा वेळ कागद पाहिले, सगळ्या बाजू ऐकून घेतल्या आणि मग ठाम आवाजात म्हणाले, केस फेटाळण्यात येते. आई पूर्णपणे मानसिकदृष्ट्या सक्षम आहे. त्या एका वाक्यासोबतच माझ्या छातीत अडकलेला श्वास मोकळा झाला. तो फक्त कायदेशीर निर्णय नव्हता, तो माझ्या अस्तित्वाची पुनःपुष्टी होती.
त्या क्षणी मला जाणवलं, माझ्या आयुष्याचा ताबा पुन्हा एकदा माझ्याच हातात आला आहे. आज मी एकटी राहते, हे खरं आहे. मुलांशी संपर्क कमी झाला आहे, हेही खरं आहे. पण मी कमकुवत नाही आणि तुटलेलीही नाही. अनिरुद्धने मला आयुष्याचा एक मौल्यवान धडा शिकवला. विश्वास ठेवावा, पण डोळे कायम उघडे ठेवून. कारण कधी कधी आपल्याला वाचवणारे शब्द नाही, तर दूरदृष्टी असते.